नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मी वैशाली, तुमचे स्वागत आहे आपल्या स्टडी व्लॉगमध्ये. आणि बघा, सकाळी मी उठलेले आहे आणि आता अभ्यासाला बसले. तुम्हाला इकडे कॉ कॉर्नरमध्ये बघा, जेव्हा बाहेर आले तेव्हाचं दृश्य दाखवत आहे. आणि साडेचार वाजलेले होते. आणि आज मी तुमच्यासोबत आपण अभ्यास करतो पण तो लक्षात राहत नाही, वाचलेलं लक्षात राहत नाही, त्यासाठी काही टिप्स देणार आहे किंवा कसा अभ्यास करते मी ते तुमच्यासोबत शेअर करणार. थांबा, मी तुम्हाला काहीतरी दाखवते. बघा, इकडे गेले गोठ्यात, तर गोठ्यात गेल्यावर बघा गाईचे गाईला दाखवलं मी तुम्हाला. आणि आता बघा अभ्यास कसा करणार आहे, ह्या टिप्स मी तुमच्यासोबत आता शेअर करते. तर मंडळी बघा, आपण ना सकाळी जे विषय आपल्याला अवघड वाटतात ना ते घेऊन बसावे. म्हणजे कसं सकाळी मूड फ्रेश असते, त्यानंतर आपण आपल्याला ब्रह्मवेळेत केलेला अभ्यास आठवतो. आता माझं असं आहे, सगळ्यांचे मत वेगवेगळे असू शकते, तर मला तर वाटते की अभ्यासाची जी योग्य वेळ आहे ना ती ब्रह्मवेळेत केलेलीच योग्य असते. तर बघा मी तुम्हाला दाखवते, मी विज्ञानाचा अभ्यास करत आहे. आणि विज्ञान कसं जरा मला जे केमिस्ट्री भाग असो किंवा रसा म्हणजे लक्षात राहायला थोडा वेळ लागतो. तर म्हणून बघा मी आज तुमच्यासोबत आज मी माझ्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी शेअर करणार आहे.
आज
तर बघा मैत्रिणींनो, अभ्यासाची योग्य वेळ कोणती असते तर ब्रह्मवेळ असते किंवा मग आपल्याला ज्या वेळेत आपला कॉन्सन्ट्रेशनचा अभ्यास असतो ना ती वेळ. तर बघा मी इकडे तुम्हाला कोपऱ्यात पुस्तकं दाखवल्या. मी तात्यांचा ठोकळा माझ्याजवळ घेतला आहे, गजरे सरांचं पुस्तक घेतलेलं आहे आणि एक आहे एम पी एस सीचं पुस्तक स्टडी प्लॅन म्हणून ते घेतलेलं आहे. असे तीन पुस्तकं माझ्याजवळ आहे, त्यातून मी आता अभ्यास सुरू माझा केलेला आहे. तर जास्तीत जास्त मी ब्रह्मवेळेत माझा अभ्यास करते आणि तो ती वेळ माझ्यासाठी सुटेबल आहे. आणि सायंटिफिक दृष्टीने सुद्धा असं मान्य केलेलं आहे की ब्रह्मवेळेत केलेला अभ्यास हा आपल्यासाठी उपयुक्त असतो किंवा छान असतो. म्हणून तुम्हाला सांगते, तर असा अभ्यास करा की जेणेकरून आपल्या लक्षात राहील आणि आपल्याला छान त्या अभ्यासाचा काहीतरी फायदा होईल.
आणि आता बघा मी तुम्हाला
दुसरी टिप्स सांगते की जे आपण वाचतोय ना ते मी असं कसं फिरता फिरता वाचायचं किंवा आपण जे वाचलंय ना ते आठवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे जरा पाच मिनटं वाचायचं आणि पुस्तकातलं डोळे लावून आठवण्याचा प्रयत्न करायचा का आपण ते जे अभ्यास केला आहे तो आपल्याला कितपत आठवत आहे. म्हणजे ही जी टिप्स आहे ना यामुळे काय होते, जेव्हा आपण पेपर द्यायला जातो ना त्यामुळे पेपरच्या वेळेस आपण डोळे बंद करतो ना तो अभ्यास आपल्याला तर मी अशी करते.
आठवतो.
आता सगळ्यांचं मत वेगवेगळं असू शकते, तर माझी पद्धती मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि ती माझ्यासाठी उपयुक्त ठरलेली आहे. म्हणून सांगते, जोही आपण अभ्यास करतो ना तो असा मी फिरता फिरता वाचते किंवा मग तो अभ्यास, तिसरी टिप्स म्हणजे तो अभ्यास मी लिहून बघते. म्हणजे लिहायचं म्हणजे जेवढा आपण उजव्या हाताचा प्रयोग करू ना तेवढा आपल्यासाठी फायद्याचा असतो. म्हणजे जोही अभ्यास केला किंवा त्याचे नोट्स काढायचे किंवा लिहून पाहायचा, म्हणजे जसं आपल्याला योग्य वाटते ना तसं करून पाहायचं. म्हणजे म्हणजे आपण लिहून पाहिलं तर आपल्या ते बरोबर लक्षात राहतं आणि आपले नोट्स पण होतात. आणि एक आणखी सांगते, एक पेन, पेन्सिल किंवा कागद आपल्या जवळच घेऊन बसायचं आणि त्या कागदावर महत्त्वाचे महत्त्वाचं जे वाटते त्या कागदावर लिहायचं, जेणेकरून मग आपण कुठेही किंवा केव्हाही जेव्हा तो कागद आपल्याजवळ घेऊ किंवा मग आपल्याला वाटते की हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे आणि तो आपल्यासाठी उपयुक्त आहे, तेव्हा मग तो कागदावरचं वाचायचं आणि आपले नोट्स वाचायचे आणि रिवाईज करायचं.
महत्त्वाचं
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा नंतरचा पॉईंट आहे सब्जेक्ट इंटरेस्ट. ज्या सब्जेक्टमध्ये तुम्ही अभ्यास करताय त्या सब्जेक्टमध्ये तुम्ही तुम्हाला इंटरेस्ट असायलाच पाहिजे. बघा आपण एखादी स्टोरी बघतो किंवा एखादा मूवी बघतो तर आपण छान इंटरेस्टने बघतो आणि जेव्हाही मग आपल्याला त्या स्टोरीवर किंवा मूवीवर एखादा प्रश्न विचारते ना तर आपल्याला बघा बरोबर लक्ष आपल्याला बरोबर लक्षात येतं की या मूवीमध्ये काय झालं, या मूवीमध्ये कुठे काय आलं, कुठे हिरो आला, कुठे व्हिलन आला. म्हणून आपण इंटरेस्टनं बघतो ना ते, त्यामुळे आपल्याला बरोबर लक्षात राहतं. म्हणून अभ्यास करताना पण इंटरेस्टने करा, जेणेकरून आपण जो अभ्यास करू ना तो आपल्या लक्षात राहील आणि कुठे काय आलं हे बरोबर आपल्या लक्षात राहील आणि आपल्याला त्याचा खरोखर खूप फायदा होतो. मीही अशीच करते आणि अगोदर मला ह्या गोष्टी माहीत नव्हत्या, पण आता जसं जसं मी माझा अभ्यास करत आहे तसे तसे मी माझे पॉईंट काढले आणि ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. कारण मला असं वाटते.
हा फायदा सगळ्यांनाच व्हायला हवा, जेणेकरून सगळ्यांचंच आपल्याबरोबर छान यशस्वीरित्या आपण आपलं यश प्राप्त करू शकू. आत्ता जो समोरचा पॉईंट सांगत आहे की घोकंपट्टी करायची नाही. Do not cram, learn more subject interest. म्हणजे आपल्याला क्रॅम करायचं नाही, म्हणजे घोकंपट्टी करायचं नाही, म्हणजे एकच शब्द मित्र म्हणजे सूर्य, मित्र म्हणजे सूर्य, भास्कर म्हणजे सूर्य, भास्कर म्हणजे सूर्य असं करायचं नाही. जोपर्यंत त्या सब्जेक्टच्या विषयी जो आपण अभ्यास करतोय किंवा जो टॉपिक आपण करत आहे ना त्याच्याविषयी आपल्याला ॲक्टिव्ह रीडिंग करावं लागेल. त्यांनी काय होईल म्हणजे आपल्या रीडिंगमध्ये आपल्याला ॲक्टिव्हपणा येईल. आपण घोकंपट्टी जर केली तर मग आपल्याला तो थोड्या वेळच आठवतो पॉईंट आणि नंतर आपण विसरून जातो. म्हणून सांगते, कधीही घोकंपट्टी करू नका. विचार करून तो प्रश्न समजून व्यवस्थितरित्या त्याच्यावर छान वर्क करूनच अभ्यास करा. जरा पाच मिनटं वेळ लागला तरी चालेल, जर दोन तास अभ्यास नसेल झाला तरी चालेल, अर्धा तासच अभ्यास करा. पण जो अर्धा तास अभ्यास केला आहे आपण तो असा करा की आपल्याला पुन्हा तो अभ्यास करण्याचं काम मिळायला नको किंवा करायला नको. नंतर सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मोटिवेशन, प्रेरणा. आपल्याला दररोज मोटिवेशन मिळायलाच हवे. त्याच्यासाठी छोटी छोटी पुस्तकं वाचा, जे मोटिवे आपल्याला वाटते की आपल्याला यांच्यापासून मोटिवेशन मिळतं त्यांचे व्हिडिओ बघा, किंवा त्यानंतर जेही डेली यूजमध्ये आपल्याला स्मॉल हॅपीनेस असतात ते आठवून बघा. मी माझ्यासोबत असंच करते आणि मला त्याचा भरपूर फायदा होत आहे. आत्ता जो माझ्यासोबत सगळं माझ्या मी माझा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि त्याचा मला अभ्यासात भरपूर फायदा होत आहे, तुम्हाला पण भरपूर फायदा होईल. तुम्ही पण हे जे ज्या टिप्स तुम्हाला सांगत आहे याचा अवलंब करा आणि अभ्यासाला सुरुवात करा, नक्की यशस्वी व्हाल. आता समोरचा पॉईंट आहे कॉन्सन्ट्रेशन, मनाची एकाग्रता. म्हणतात ना की जेव्हा आपण कुठलीही गोष्ट करतो ना, त्या गोष्टी जेव्हा आपण करत असतो ना त्यासाठी आपल्या मनाची एकाग्र होणं फार आवश्यक आहे. नाहीतर मग अभ्यास करतोय आणि मन दुसरीकडेच धावतंय, टी व्हीमध्ये धावतंय, फोनमध्ये धावतं, तर मग काहीही अभ्यास करून फायदा नाही. तर असा अभ्यास करा, दहा मिनिटाचा अभ्यास करा, अर्ध्या तासाचा अभ्यास करा, पण कॉन्सन्ट्रेशन न करा. आणि खरंच सांगते, याचा भरपूर आपल्याला फायदा होतो. आपल्याला पॉझिटिव्ह थिंकिंगमुळे ह्या गोष्टीमध्ये भर पडते, म्हणून पॉझिटिव्ह थिंकिंग करा. आत्ता मी जे दाखवते तुम्हाला बघा, मी आता उठलेली आहे झाडांना पाणी घालायला, कारण मला थोडा आळस येत होता. आणि जर आपल्याला आळस येत असेल तर आपण एखादं दुसरं काम करायचं. आता तुम्ही म्हणाल, ताई तू अभ्यास करत होती लगेच का उठली अशी? तर तुम्हाला सांगण्याचं हे तात्पर्य आहे की आपण भरपूर वेळपर्यंत एक तास अभ्यास करत बसलो तर आपल्याला काय होतं, थोडा वेळ असं वाटतं की आत्ता जरासा डलनेस येतो, पठारावस्था आल्यासारखं होतं, म्हणून मग उठायचं पटकन आणि दुसरं काम हाती घ्यायचं, ते काम करायचं ना परत अभ्यासाला बसायचं. जेणे काय होतं मग आपण फ्रेश होतो. आणि आपण जर लगेच मग पंधरा मिनिटांनी म्हणा किंवा दहा मिनिटांनी ते काम करून येतो ना तर आणखी उत्साह संचारते अभ्यास करण्यासाठी. तर बघा मी झाडांना पाणी घालून घेत आहे आणि झाडांना पा पाणी घालता घालता मला छान वाटत आहे, कारण मला अगोदरच झाडं फार आवडतात, त्यामुळे माझा माझा या गोष्टीत फार इंटरेस्ट आहे. आणि आता बघा मी झाडांना पाणी घालून घेतला आणि फ्रेश होऊन परत अभ्यासाला येऊन अभ्यास करायला बसले. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे हे जे टिप्स मी तुम्हाला सांगत आहे या पद्धतीने अभ्यास करून बघा आणि तुम्हाला भरपूर फायदा होईलच, हे मला नक्की अपेक्षा आहे, कारण माझ्यात भरपूर बदल झालेला आहे, तर तसा तुमच्यातही होईल, कारण आपण सगळेजण सोबतच आहोत. त्यामुळे जर मी करू शकते तर तुम्ही पण नक्की करू शकता. आणि आता मी ज्या तुम्हाला ह्या गोष्टी सांगितल्या आहेत म्हणजे मनाची एकाग्रता, परत परत वाचणे, त्यानंतर कॉन्सन्ट्रेशन अभ्यास करणे, motivation घेणे आणि ब्रह्मवेळेत अभ्यास करणे, सब्जेक्ट इंटरेस्ट, म्हणजे एवढं सगळं जे मी सांगितलं आणि अभ्यास केलेला लिहून बघणे, त्यामुळे जर तुम्हाला नक्की फायदा होईल ना, नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या, जेणेकरून मला तुमच्यापासून प्रेरणा भेटेल. म्हणून सांगते की असा अभ्यास करा. आणि बघा आता माझा अभ्यास झालेला आहे, सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. आता मी घरात जाते आणि माझं जे डेली रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करते, कारण भरपूर मैत्रिणींचे कमेंट येत होते की ताई तुझं जरा डेली रुटीन पण आम्हाला दाखवत जा. तर बघा स सूर्यदेवता आलेला आहे, सूर्यदेवतांना माझा नमस्कार. आणि आता मी माझे डेली रुटीन शूट केलेलं आहे किंवा सुरू केलेलं आहे. तर बघा मी सगळ्यात अगोदर जे बाहेरचं आपलं अंगण आहे ते झाडून घेते आणि अंगण झाडल्यानंतर मग मी छान बाहेरचं अंगण झाडते, गेटच्या समोर झाडून घेते, पाणी शिंपते, सडा टाकते, कारण आता हिवाळा लागायला सुरुवात झाली आहे, पावसाळा परतला आहे, त्यामुळे आता मी सडा टाकायला सुरुवात केलेली आहे. आणि शेण जे असतं सडा टाकण्यासाठी ते तर आमच्या घरीच अवेलेबल आहेत, कारण आमच्या घरी जे गुरं आहेत ओनरची, त्यामुळे कुठे मला जावं लागत नाही. आणि मला सडा टाकायला, रांगोळी घालायला फार आवडतं आणि कशा ह्या गोष्टीमुळे मला खूप छान वाटते आणि कसा पाऊस होता त्यामुळे कसं सडा टाकायला जमत नव्हतं, म्हणून आता हिवाळा लागलेला आहे, नवरात्र सुरू होणार आहे आणि माझं हे आता रुटीन सुरू होणार.
खूप स्मॉल हॅपीनेस मिळतो.
सडा टाकणं, रांगोळी टाकणं खूप छान वाटतं मला, खूप खूप आवडतं आणि हे सगळं मी तुमच्यासोबत आता शेअर करते. तर बघा मी थोडं पाणी अंगणात शिंपून घेतलं अगोदर आणि आता पाणी शिंपल्यावर मी सडा टाकायला बकेटमध्ये पाणी कलेक्ट करत आहे. आणि बघा एक मिनटं थांबा, मी तिकडे कॅमेरा घेऊन जाते म्हणजे तुम्हाला पण बाहेरचं मला दाखवता येईल. आणि बघा आता मी इथे आलेली आहे आणि आता छान गाईचं शेण घेतलं आणि छान मिक्स करून आता मस्त सडा रांग सडा घालून गेला अंगणात आणि छान मस्त अंगणात सडा टाकला की आपलं अंगण सुशोभित होतं आणि खूप छान वाटतं. आणि बघा मस्त दररोज दररोज सडा टाकल्यानं ना खरंच अंगणाला खूप शोभा येते, छान मस्त असं गुळगुळीत अंगण होतं आणि तुम्हाला दिसेल काही दिवसातच ते. आणि त्यानंतर कसं मग त्यावर रांगोळी घातली की खूप छान येते. आणि बघा मग मिस्टर बाहेर आलेत आणि ते म्हणाले की तू जो इकडचा भाग आहे तिथे टाकायची विसरली का, तर मी म्हटलं त्यांना नाही, मी पाणी आणायला गेले होते. आणि नंतर मग मी परत शेण घेतला आणि जो इकडचा भाग आहे गोठ्याकडचा तिथे पण शेणाचा छान सडा टाकून घेतलेला आहे.
आणि खरंच ह्या ज्या गोष्टीमुळे ना आपलं मन छान रमतं आणि अशा गोष्टीमुळे कसं आपण मस्त फ्रेश होतो. त्यामुळे आपल्याला ज्या गोष्टी आवडतात ना त्या आवर्जून कराव्यात, जेणेकरून मग आपल्याला अभ्यासात आणखी फ्रेशनेस फील होतं. आणि मला ह्या गोष्टी आवडतात त्या मी हे करते. तुम्हाला ज्या गोष्टी आवडत असतील त्या तुम्ही करा, जेणेकरून मग आपल्याला छान असं मस्त इंटरेस्ट येतो कुठल्याही गोष्टीत. आणि आता बघा मी घरात आलेली आहे, कारण आता झालेला आहे आमचा चहाचा टाईम. आणि मी कधीच सकाळी उठल्यावर जेव्हा मला आळस येतो तेव्हाच मी चहा घेते. तर आज काही मला एवढा आळस नव्हता, तर मी जो माझा आळस आहे तो झाडांना पाणी घालवून घालवला होता. तर बघा आता मिस्टरांना पण चहा देते, मी पण चहा घेते आणि नंतर मग बाहेर जी बाहेरची काम आहे ती करून घेणार. आणि आता बघा चहा शिजायला ठेवला आहे आणि मुलं झोपलेली आहेत. त्यानंतर बघा बाहेर आले, इकडे बाहेरचा जो बॅकयार्ड आहे आमचा तो छान स्वच्छ करून घेत आहे. आणि हा स्वच्छ झाला की मग मस्त चूल पेटवणार, कारण पावसाने आता परतीची वाट धरलेली आहे, त्यामुळे आम्ही मस्त चूल पेटवत असतो बाहेर आणि मस्त छान चुलीवर पाणी गरम करतो. आणि तुम्हाला माहीत आहे की आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आवडतात, मला आणि मिस्टरांना दोघांना पण. त्यामुळे आता मस्त बघा मी छान चुलीतली राख काढून घेते आणि मस्त चूल पेटवते आणि पाणी गरम करायला ठेवते आमच्या सगळ्यांसाठी. आता मी मस्त चूल पेटवली आहे आणि त्यावर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मैत्रिणींनो. आणि आता मी आले आणले गेले होते दोन तीन काड्या आणायला आणि छान मस्त कशा जाड्या जाड्या काड्या लावल्या तर लवकर पाणी तापतं आणि छान चूल पेटते मस्त. आता बघा काड्या लावून घेते आणि छान तोपर्यंत पाणी तपेपर्यंत मस्त बाहेर आता रांगोळी काढून घेणार. चला तर आता रांगोळी काढायला जाऊया. आणि बघा आता मी निघालेली आहे रांगोळी काढायला. तुळशीजवळ रांगोळी काढून घेते आणि थोडी गेटजवळ पण काढते. आणि माझ्या घरची पांढरी रांगोळी संपलेली आहे, तर आता मला आणावं लागेल जाऊन. तर बघा मी जी आहे अवेलेबल माझ्याजवळ त्याच रांगोळीने रांगोळी काढून घेत आहे. आणि अंगणात रांगोळी असली की खूप छान वाटतं. आणि माझा दररोजचा आता उपक्रम सुरू होणार, रांगोळी काढणं, सडा शिंपणं.
छान मस्त अभ्यास झाल्यावर. आणि खरं तर मला सकाळी साडेचार किंवा पाचलाच उठून हे करायची खूप इच्छा असते, पण कसं असतं, अगोदर जरा मी अभ्यासाला महत्त्व देते आणि त्यामुळे मग कसं अभ्यास करून घेते ब्रह्मवेळेत आणि वाटलं तर मग कधी ते हे कामं नंतर करते आणि अभ्यास म्हणजे अभ्यास नंतर करते आणि ही कामं अगोदर करून घेते. करेल तुमच्यासोबत कधीतरी शेअर. आणि बघा आता ब्रेकफास्टचा वेळ झालेला आहे, कारण तर आम्ही लौकी लौकी जी असते म्हणजे त्याची मी वडे करत आहे आज आणि ते वडे छान लागतात आणि छान मस्त खरंच इतके छान कुरकुरीत मस्त वडे झालेले होते बघा. आणि त्यासोबत चटणी मस्त खूप छान वाटत होते. तर मैत्रिणींनो, आजचा व्लॉग इथेच एंड करते. तोपर्यंत पॉझिटिव्ह विचार करा, आनंदी राहा, स्मार्ट स्टडी करा आणि तुम्ही तुमचे स्मॉल हॅपीनेस किंवा मग तुम्ही तुमचे जे इंटरेस्टचे सब्जेक्ट आहे त्यामध्ये कसा अभ्यास करताय, कशा तुमचे छान अभ्यासात लक्ष घालताय किंवा कोणत्या टिप्स वापरतात नक्की माझ्यासोबत शेअर करा. तसेच घ्या स्वतःची काळजी आणि चला माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून भरपूर मैत्रिणींना त्याचा फायदा होईल. भेटूया पुढील स्टडी व्लॉगमध्ये. तोपर्यंत मी आपल्या जो आज अभ्यास झाला त्याचे विज्ञानाचे नोट्स मी आपल्या मोटिवेशन विथ वैशाली या व्हॉट्सअप चॅनलवर शेअर करते. तर चला बाय.